गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोचा स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचा आकर्षक भक्कम दरवाजा खोटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नागरी रोड पंढरपूर ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन म्हणजे पंढरी वार्ता या न्यूज ला करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा आगामी विधानसभा निवडणुकीत चार विधानसभा मतदारसंघात विभागलेल्या पंढरपूर शहर तालुक्यातील विठ्ठल परिवारातील नेते कल्याणराव काळे भगीरथ भालके युवराज पाटील गणेश पाटील समर्थकांची भूमिका काय असावी याबाबत समर्थकांची भावना जाणून घेण्यासाठी व परिवार म्हणून आपल्या अपेक्षा व्यक्त करण्यासाठी शनिवारी दिनांक पाचपासून बैठकांचं आयोजन करण्यास सुरुवात झाली असून काल सरकोली येथील बैठकीनंतर आता रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट विठ्ठल परिवार समर्थकांच्या बैठकीचं आयोजन भोसे येथे करण्यात आलं होतं या बैठकीस चेअरमन कल्याणराव काळे युवक नेते भगीरथ भालके दादा पाटील गणेश पाटील माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मण पवार मोहन कोळेकर शहाजी साळुंखे मेजर भोसले नंदकुमार पाटील शौकतभाई पटेल कृष्णा माळी यांच्यासह विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक व सहकारी व सहकार कारखान्याचे आजी माजी संचालक माजी पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह बेचाळीस गावातील गावगाड्यातील विठ्ठल परिवारातील समर्थक उपस्थित होते या बैठकीनंतर बोलताना पहा काय म्हणाले विठ्ठल परिवारातील नेते ने, माडा विधानसभा मतदारसंघामध्ये विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी समर्थकांच्या काय भावना का आहे सर्वाधिक बेचाळीस गावांचा समावेश माडा विधानसभा मतदारसंघामध्ये तिथले जे विद्यमान आमदार आहेत मंगानाथ शिंदे त्यांचं जसं विठ्ठल परिवारातल्या काही नेत्यांशी सलोख्याशी संबंध आहे तसंच पांढुरंग परिवाराशी देखील सलोख्याचे संबंध आहेत काय सांगाल आपली भूमिका काय राहील आणि कार्यकर्त्यांच्या भावना काय आपडा पंढरपूर मतदारसंघ आहे त्या पद्धतीने तुम्ही जसं म्हटलं सगळ्या आमदाराचं सगळ्या नेत्यांशी सलोख्याचा संबंध आहे त्याबद्दल आमचं दुमतच नाही आमचं एवढीच मत व्यक्त आम्ही करतो आहे की आता कार्यकर्त्याची मिटिंग झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी सूचना सांगितल्या की बाबा आपल्या आमदार आपल्या मतदान घेऊन जातेत आणि मतदान घेऊन झाल्यानंतर एकदा आमदार हातात मिळाल्यानंतर परत मात्र आमच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जातं आता ती आता ह्या वेळेस दोन तीन टर्मला आम्ही बघितले आता ह्या पवित्र आमचा वेगळा राहणार आहे की आम्ही सांगितले की आम्हाला ज्या दिवशी कुणाला पाठींमध्ये अगोदर कोण कुठल्या पक्षातून उभा राहतं आहे हे चित्र आमदारांचं स्पष्ट नाही अजून कोण कोणीकडे कोण म्हणतं अपक्ष लढायचं कोण म्हणतं मी महायुतीचा उमेदवार होणार नाही कोण म्हणतं मी तुतारीच घेणार आणि अजून नावं काय पुढं स्पिक्स आमदार म्हणजे उमेदवार पुढं झालेले नाहीत आणि मग उद्या जर उमेदवार फिक्स झाले तर मग आम्ही ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांना आम्ही इथं बोलून घेणार आमच्या कार्यकर्त्याच्या व्यथा मांडणार आणि त्यांनी जर बाबा ह्या पद्धतीनं आम्ही काही विकासाबाबतीत कोणाला ही ठेवत नाही आम्हाला जे एका गावाला निधी यायचा आहे त्या निधीचं डिवायडेशन व्यवस्थित झालं पाहिजे नाहीतर नुसत्या मतापुरता विठ्ठल परिवाराचा काही नेतेमंडळी वापर करून घेतात आणि परत मात्र त्या गावातल्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जातं आमदाराच्या माध्यमातून आणि कोणाला तर हाताखाली धरलं जातं आणि त्याच्या माध्यमातून त्या गावात निधी देण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पडते आणि मग तेवढ्यावरसुद्धा भागत नाही हा परिवार अण्णा भाऊ दादा नाना बापू यांच्या विचाराचा परिवार आहे ही पिढ्यानपिढ्या प कार्यकर्ते आमच्याकडे उभा राहिलेले आहेत प्रत्येक गावात ग्रामपंचायत पिढ्यानपिढ्या ग्रामपंचायती राहिलेल्या आहेत आणि ह्याही लोक आम्हाला विधानसभेच्या टायमाला मोठं बोलून आमचे मतं घेतात आणि परत मात्र वाऱ्यावर सोडलं जातं आता कार्यकर्त्याची जशी इच्छा आहे किंवा ज्याला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे त्याला पाठिंबा देत असताना त्या आमदारानं जिल्हा परिषद पंचायत समिती ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि मग त्या आमदारानं तिथं पण लक्ष नाही घातलं पाहिजे आणि ज्या टायमाला गावात निधी येतो आहे त्या निधीत आपल्याला समजा बोसे गावात शंभर रुपये निधी दिला तर त्याचा पन्नास पन्नास रुपये हे विठ्ठल परिवारच्या मालकीचे असले पाहिजे आणि पन्नास रुपये तुम्ही बोशात कुणाला द्यायचा आहे कुणाला निधी द्यायचा आहे त्याबद्दल आम्ही कुठल्या विकासापासूनसुद्धा कुणाला त्या गावाला वंचित ठेवायचा आमचा म्हणजे अजिबात अडथळा निर्माण होणार नाही पण जो निधी येतोय त्या निधीचं डिवायडेशन आमच्या माध्यमातून झालं पाहिजे त्या निधीत पन्नास टक्के वाटा विठ्ठल परिवाराचाच पाहिजे

त्यांचा नातेवाईक किंवा बगलबच्चा कोणतरी येतो आणि त्याचं ऐकलं जातं आणि आमच्या चांगल्या कार्यकर्त्याला त्या वाऱ्यावर सोडलं जातं आणि ते उभा करून पाडलं जातं हे आम्हाला चित्र आम्ही समोर बघतोय अनुभवातून बोलतोय आम्ही विठ्ठल परिवारात सांगितलं जातंय की विठ्ठल परिवाराचा एखादा चेहरा असा म्हणून तो विठ्ठल परिवाराचा चेहरा आमचा भैरथ बालके आहेत आम्ही राजकीय जोडे सगळे बाहेर बाजूला सोडून भगीरथ बालके पंढरपूर मग मंगळवेडा मतदारसंघातून निवडणूक उभी करतात उभी टाकतात आणि मग उद्या त्यांनी महाविकास आघाडीकडून मागणी केलेली आहे उद्या त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्ही सगळीजण राजकीय जोडे बाजूला जो ठेवून आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहणार आहे आणि उमेदवारी जर नाही निव मिळाली ते आपक्षी जरी उभं राहिले तरी आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवून त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहणार आहे झालं पंढरपूर मंगळवेड्यासाठी पण माड्यासाठी काय असणार आहे इथल्या विठ्ठल परिवार आहे गावामध्ये सांगितलं मी मग म्हटलं की अजून कोण कुठल्या मत पक्षातून उभा राहणार आहे हे कुठल्याच आमदाराचं उमेदवाराचं निश्चित नाही झालेलं निश्चित होऊ द्या मग आपण ठरू मी येते नुकतीच बैठक पार पडली महाविकास आघाडीच्या उच्च उमेदवारांची त्या ठिकाणी असं गेलं की माड्यातला पाहिजे आम्हाला काही गाव शेतकरी गावं करमाला गेली महात्र गावं इकडे जोडली गेली आहेत या वेळेला उमेदवार हा भूमिपुत्र माडा तालुक्याकडे असला पाहिजे अशी भावना तिथे व्यक्त केली गेली आहे तर मागील तीन निवडणुकीत पाहिलं आपण तर या बेचाळीस गावात च्या मताधिक्यावर मुख्यमान आमदार पवननाथ शिंदे हे आमदार होत आलेले आहेत आता बेचाळीस गावात विठ्ठल परिवारातून परिवार निर्णायक आहे भूमिका बजावत असताना हा भूमिपुत्राचा मुद्दा फोरात करून विठ्ठल परिवाराला काही अडचण होईल असं वाटतं अडचण काय येणार नाही पण आम्ही सुद्धा गणेश पाटलांना उमेदवारी मागतोय गणेश पाटलांना त्यांना सांगितली त्यांची मानसिकता नाही पण उद्या समजा राज्यपा उद्या समजा गणेश पाटलाला उमेदवारी मिळाली तरीसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहतोय त्याबद्दल दुमत नाही जसं त्यांना वाटतं माडामधल्या मा स्थानिक उमेदवाराला तसं आम्ही उद्या इकडं जर हिनी मागणी केली तर आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहाव्या आमदार शिंदे हे महायुतीत होते नुकतंच त्यांनी शेगावचे बोलताना सांगितले की महायुतीमध्ये आहे त्यांचे शिंदे अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे अशावेळी माहिती चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं उमेदवार म्हणून काय अजून कुठलेही काय म्हणजे दादानी सहज बोलून गेलेले आहेत अजून दादानी जसं सांगितलं बाबा मी अपक्ष रणजित भाईला उभा करणार आहे अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही उद्या चित्र स्पष्ट उद्या मग त्याच्यावर बोलाव कार्यकर्त्यांमधून जर माहिती सोडा म्हणून जर तुम्हाला याला तर तुम्ही माहितीची आता योग आता ती सांगू शकत नाही आम्ही काय म्हणतोय आता ही पहिली बैठक आमची पार पडलेली आहे परत उद्या उमेदवार फिक्स झाल्यानंतर आम्ही सगळे अजून परत बैठक घेणार आहे आणि त्या निमित्तानं त्यावेळेस आपण ठरवूया दादा याच्या माध्यमातून या बैठकीन म्हणून तुमचं नाव पुढे येतं तर काय सांगतात दादा ह्या सगळ्या या ठिकाणी विठ्ठल परिवाराची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये बेचाळीस गावामध्ये आपल्या विठ्ठल परिवाराचा सिंह माढा विधानसभा मतदारसंघात सिंहाचा वाटा आहे आणि त्या प्रत्येक नेते मंडळीची एक भावना आहे ती भावना व्यक्त करत असताना त्यांनी जर आपले माझ्याबद्दल नाव काढलं असेल तर तो त्यांचा मोठेपण आहे पण या ठिकाणी सर्व नेते मंडळीचं असेल किंवा पक्षाचा असेल या बेचाळीस गावातील असेल त्यांचा सगळ्यांचा विचार विनिमय निर्णय घेऊन आम्ही नि इथून पुढील काय असेल ते निर्णय घेणार आहोत विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराचं विभाजन पाहायला मिळालं होतं तर विभाजन देखील पाहायला मिळालं आता विठ्ठल परिवारातील दोन ताकदवून गट एकत्र आलेले आहेत या तालुक्यामध्ये या ठिकाणी विठ्ठल परिवाराची एकदा चूक झाली त्या आम्ही सर्व वडीलधाऱ्यांकडे जाऊन ती आम्ही आमची चूक मांडलेली आहे आणि त्यांनी देखील मोठ्या मनानं आम्हाला माफ केलेला आहे सहकार शिरोमणीच्या निवडणुकीमध्ये ते आपल्याला बघायला मिळालेलं आहे इथून पुढील काळात ज्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन होईल त्यात विठ्ठल परिवाराचा मोठा सिंहाचा वाटा राहील आम्ही एकजुटीनं जे कोणते इलेक्शन लागेल त्यात आम्ही सहभाग घेऊन आणि चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या कुणा उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहे त्यांनी आम आमचं प्राबल्य ज्या भागात आहे ज्या भागात आम्ही विठ्ठल परिवाराचा माणूस देणार आहे त्या भागात त्यांनी त्या माणसाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची भूमिका घेऊनच आम्ही त्यांना पाठिंबा दादा आता माळेच्या अनुषंगानं अजित पाटील असतील ते पण आम्ही पण एक बेचाळीस गावामधून एक विठ्ठलचं आम्ही पण एक परिवार आहे म्हणून सांगितलं जाते सदस्य म्हणून सांगितलं जाते आम्हाला पण म्हणजे या ठिकाणी ते हजर नाही हां तर ते त्याने आशीर्वादावरूपी गेल्या काही दिवसापूर्वी व्हिडिओ पण केला होता त्याच्यामधून सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पण सांगितलं गेलं त्याचा विठ्ठल परिवार कसा परिवार मी कसा विचार करतो या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक लोकशाही पद्धतीनं उमेदवार इच्छुक आहेत वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहेत पण विठ्ठल परिवार पहिल्यापासून कलासवाशी अण्णा भाऊ दादा नाना असतील बापू असतील यांच्यापासून जोडलेली माणसं आज तुम्ही प्रत्यक्ष इथं उपस्थित त्यांची भूमिका मांडताना त्या ठिकाणी दिसलेला आहे त्यामुळे कोण काय म्हणतं यापेक्षा सुद्धा ह्या आज परिवाराची प्राथमिक स्वरूपातली पहिली मिटिंग काल त्या ठिकाणी मोहळ मतदारसंघाची काल सरकुलीला पार पडली बेचाळीस गावाची आज या ठिकाणी माडा माड्याला जोडलेल्या बेचाळीस गावाची झाली आज संध्याकाळी पंधरा गावांची सांगोलीला जोडलेल्या त्या ठिकाणी त्या पंधरा गावांची आहेत आणि उद्या शहर आणि बावीस गावांची त्या ठिकाणी उद्या मिटिंग आहे त्या दरम्यान त्यांची काय भूमिका आहे समस्या आहे आज अनेक पदाधिकाऱ्यांनी गावातल्या प्रमुखांनी गाव पातळीला पाच वर्षात ग्रामपंचायतची सत्ता आल्यानंतर तिथं ज्या लोकांनी अपेक्षित व्यक्त करून निवडून दिलेल्या आमच्या प्रमुख पदाधिकारी सरपंचाला तर निधीच्या बाबतीत दुजाभाऊ आणि चुकीची जर वागणूक होत असेल तर त्यांनी आमच्यापर्यंत बोल बोलायचा भांडायचा त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी बोलताना भांडताना त्या ठिकाणी दिसून आलं आहे इथून पुढच्या काळात इथं ज्यांना आम्ही परिवाराला विचारात विश्वासात घेऊन ज्यांनाही त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे ज्यांच्या पाठिंबा जायचा आहे त्या निवडून येणाऱ्या आमदारांनी आमच्या निवडून आलेल्या ग्रामपंचायतच्या प्रमुखाला त्या ठिकाणी प्रमुखाला गावागावातल्या प्रमुखाला विश्वासात घेऊनच निधीच्या बाबतीत त्या ठिकाणी विकास कामं करत असताना त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे किंवा उद्या विधानसभा झाल्यानंतर या भागातला आमचाच त्या ठिकाणी गावातला कोण ना कोण प्रमुख पंचायत समिती जिल्हा परिषद शहरातला त्या ठिकाणी नगरपालिकेला सामोरं जाणार आहे ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सामोरं जाणार आहे त्या निवडणुकीला तो सामोरं जात असताना इथल्या स्थानिक आमदारांनी लोकप्रतिनिधींनी त्यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे त्यांच्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा चुकीचा हस्तक्षेप करता कामा नाही ही परिवारातल्या अनेक आमच्या वडीलधाराची प्रमुखाची त्या ठिकाणी मागणी आहे ती त्यांनी आज परिवारातल्या मिटिंगातल्या आज घरातली आमची मिटिंग होती त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेले आहे येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्या दरम्यान भूमिका मांडत असताना ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे ज्यांच्या पाठीमागं जायचं आहे या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं त्या ठिकाणी बोलून करूनच पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त होईल चंद्रभागेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं गटकटाचं हे झालं त्याच्यानंतर आता परत नंतरनी अभिजित पाटलांनी जर पाठिंबा मागितला खोसपणे आणि तशी वेळ आली विठ्ठल परिवारावर तर हा सगळा आता तो जमलेले तुम्ही जण आहे महेश पाटील असतील युवराज पाटील असतील कल्याण मताळ असतील तुम्ही असतील काय निर्णय घ्यायचा तुम्ही मुळातच प्रश्न जर तर विचारला आहे त्यामुळं ह्याला जर तरवर उत्तर देण्यापेक्षा येणाऱ्या प्राप्त परिस्थितीत जसं तुम्ही जर तर म्हणला तसं जर तरवर त्या ठिकाणी नंतरच्या भूमिकेत मी उत्तर त्या ठिकाणी अजित पटेल यांनी सांगितलं होतं की उत्तर कार्यक्रमानंतर विधानसभेची निवडणूक लढवणार नाही या वाक्याचा वाटतं नाही हे आम्ही म्हणण्यापेक्षा सांगण्यापेक्षा त्या त्या भागातले लोक त्या जुन्या सगळ्यांना त्या ठिकाणी आठवतोय कुणी दहा वर्षापूर्वी कोण काय बोलला वीस वर्षापूर्वी कोण काय बोलला काल काय बोलला आज काय बोलतोय आणि उद्या काय बोलणार आहे हे लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा लोक भविष्यकाळात त्या ठिकाणी येणाऱ्या काळात निर्णय घेते